केबीसीत म्हणजे तसा मी शाळेत असतानापासूनच समजा हुशार विद्यार्थी होतो. पंचक्रोशीत हुशार हुशार म्हणून माझं नाव होतं. परंतु ज्यावेळेस समजा बारावीच्या नंतर मार्गदर्शन योग्य पद्धतीने न मिळाल्यामुळे मला शिक्षणात फारसं पुढं काही करता आलं नाही. दोन हजार तीन या साली मी बारावीत होतो. त्यानंतर अ, तसं शो दोन हजार पासून सुरू झालेला आहे, परंतु फारसे आधी गावात साधनं उपलब्ध नव्हती. त्यामुळे दोन हजार दहा पर्यंत त्याबद्दल फारसं काही माहिती नव्हतं. परंतु दोन हजार दहा नंतर गावात अ, जसे मोठ्या मोठ्या कुटुंबाच्या घरी डिश टीव्ही आल्यानंतर अ, काही शो बघण्यात आले त्याचे, तर थोडंसं आकर्षण निर्माण झालं त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर दोन हजार पंधरा सोळा पासून अ, बऱ्याच जणांकडे गावात अँड्रॉइड मोबाईल आले. माझ्याकडे दोन हजार सतरा पासून अँड्रॉइड मोबाईल आला आणि मग युट्यूबवर जास्तीत जास्त त्याचे व्हिडिओ बघण्यात येऊ लागले, तर त्याच्याबद्दल आकर्षण निर्माण होऊ लागलं. आणि परंतु असं वाटू लागलं की केवळ मनोरंजनासाठी असू शकतंय. दोन हजार सतरा पासून माझ्याकडे मोबाईल आला, त्यावरही मी अ, अ, जास्तीत जास्त केबीसी व्हिडिओ माझे ब- बघण्यात यायला लागले. परंतु सुरुवातीला असं वाटत होतं की असं असू शकत नाही, कारण प- प्रश्न विचारून पैसे कोण देईल, असं वाटायचं की मनोरंजनासाठी केवळ अ, जसं चित्रपट वगैरे बनवलेले असतात तसं असेल असं वाटायचं. परंतु दोन हजार अठराला आमच्या मराठवाडा भागातील हिंगोली जिल्ह्यातले एक शेतकऱ्याचा भाग एपिसोड बघण्यात आला आणि मग थोडंसं कुठंतरी वाटलं की हे रिअल असू शकतं. आणि मग मी त्या श- जो श- शेतकरी तिथे गेला होता त्याच्या नावाने फेसबुकवर सर्च केलं, तर त्याचा नंबर नंबरही मला त्या फेसबुकमध्ये माझ्या नशिबाने मिळाला. आणि नंबर मिळाल्यानंतर मी मग त्यांच्याशी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर त्यांनी सर्व काही डिटेलमध्ये माहिती दिली, कसं असतंय, किती रे रिअल आहे, हे सगळं प- प्रथम त्यांनी सांगितलं. त्याची प्रोसेस मला सांगितली. त्यानंतर मग अ, युट्यूबच्या माध्यमातूनही त्याचे प्रोसेस मला सगळं काही माहिती झालं. आणि मग मी दोन हजार एकोणीस पासून ट्राय करत राहिलो आणि शेवटी दोन हजार पंचवीसला मला असं भरघोस यश मिळालं.